नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, जर तुम्ही 12वी पास आहात तर तुमच्यासाठी खुशखबर आहे, तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे, कारण की आता बाल विकास प्रकल्प कार्यालयामध्ये मदतनीस या पदांची भरती निघाली आहे. जर तुम्ही या भरतीसाठी पात्र आहात तर नक्की अप्लाय करा. चला तर मग जाणून घ्या या भरती प्रक्रियेबद्दल अधिक आणि अर्ज करण्याची प्रक्रिया. ही भरती बाल विकास प्रकल्प कार्यालय यांच्यामार्फत निघाली आहे आणि ही भरती परमनंट भरती होणार आहे. तसेच ही जी भरती आहे ती मदतनीस या पदासाठी होणार आहे. ही भरती 12वी पास वरती निघाली आहे. जर तुम्ही 12वी उत्तीर्ण असाल तर या भरतीसाठी फॉर्म भरू शकता. तुम्हाला मदतनीस या पदासाठी महिन्याला 7,000 रुपये पगार मिळणार आहे. तसेच या भरतीसाठी नोकरीचे ठिकाण हे अमरावती शहर आहे आणि या भरतीसाठी तुमचे वय 18 ते 40 वर्ष असणे आवश्यक आहे. तसेच या भरतीसाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारची फी भरण्याची गरज नाही. या भरतीसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आले आहे, तर तुम्ही फॉर्म भरून बाल विकास प्रकल्प यांच्या कार्यालयामध्ये जमा करा. फॉर्मची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे आणि जर तुम्हाला फॉर्मची PDF हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये PDF दिली आहे. आणि अशी नवनवीन नोकरीची माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.